मी बी.ए. कटकोजवार, आठव्या क तुमच्या वर्गाचा क्लास टीचर. आज मी भारतीय वीरांगना हे पुस्तक, त्याच्यामधील पहिलं प्रकरण वाचलं. अतिशय छान पुस्तक आहे आणि या पुस्तकामध्ये जो पहिला धडा जो आहे तो आहे माणसाचा स्वभाव. हा धडा मी वाचला. याच्यामध्ये तीन चरित्र दाखवलेले आहेत, तीन कॅरेक्टर किंवा तीन व्यक्ती म्हणा, एक त्याच्यामध्ये कुत्रा पण आहे. तीन चरित्रामध्ये काय असतं, कुत्रा त्या सामानाची पिशवी घेऊन एका दुकानात जातो. त्या ठिकाणी दुकानदाराला तो सामान मागतो किंवा त्या ठिकाणी शिकवून करतो. तो दुकानदार चकित राहतो की कुत्र्याजवळ पिशवी आहे. कुतूहलाने ती पिशवी उघडतो, त्यात पैसे ठेवलेले असतात आणि सामानाची लिस्ट ठेवलेली असते. ते बघताच त्याला कळतं की बा इथे त्याला सामान द्यायचं आहे. दुकानदार जे काही त्या लिस्टमध्ये सामान आहे, सामान त्या पिशवीमध्ये भरतो, उरलेले पैसे टाकतो आणि ती लिस्ट पण टाकून देतो. आणि कुत्रा लगेच ते सामान घेऊन परत आपल्या घरी. दुकानदार कुतूहलाने त्या कुत्र्याच्या मागे मागे जातो की एवढा ब्रिलियंट कुत्रा, त्याचा मालक कोण असला शोधला पाहिजे. कुत्रा एसटी थांबते, बस डेपो पाशी, शहरामध्ये असे छोटे छोटे डेपो असतात, त्या डेपोपाशी एसटी थांबते आणि त्या ठिकाणी कुत्रा त्या बसमध्ये चढतो. तो मालकही चढतो, जो दुकानदार जो असतो, दुकानाचा मालक, की बा कोणाचा कुत्रा आहे बा, याचा मालक कोण आहे, घर मालक तो पाहायचा म्हणून. कुत्र्याला माहित नसते. कुत्रा त्या घरी जाऊन थांबतो. कुत्रा जाऊन मग हा दुरूनच पाहतो की आता पाहाव कोण मालक आहे. दरवाजा कोण उघडतोय, त्याची भेट घ्यावं, त्याचं अभिनंदन करावं. लगेच मालक बाहेर येतो, गाडी घेतो आणि कुत्र्याला बदाड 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 मारतो. आणि मारल्यावर त्या ठिकाणी कुत्रा किंचाळतो. त्याचं किंचाळणं, त्याचं ओरडणं पाहून त्या दुकान मालकाला त्याची कीव येते आणि दुकान मालक त्या ठिकाणी जातो आणि विचारतो, अहो कशाला मारता मुक्या जनावरांना, एवढं तुमचं काम केलं ना त्यानं. तर त्यावर तो म्हणतो, तो कुत्र्याचा मालक म्हणतो, जावं तिकडे, तुम्हाला काय, मला माझा प्रश्न आहे, मी काय करायचं, ते माझा कुत्रा आहे, तुम्ही कशाला मध्ये पडता. दुकानदार म्हणतो, अहो नाही हो, तुमचं एवढं छान काम केलं त्या ठिकाणी. ते जो काही तो कुत्र्याचा मालक असतो तो भयंकर चिडतो, अरे तुम्हाला काय घेणं देणं, हा कुत्रा माझा आहे, त्याला मारेल काही करेल, का मारता ते तर सांगा. याला म्हणते माझी झोप मोड केली, याला चाबी घेऊन जायला नाही पाहिजे का? म्हणजे पहा, तुम्ही कितीही चांगलं काम करा तरी हे समोरच्या स्वभावावर डिपेंड आहे की तो तुम्हाला चांगलं म्हणेल की नाही. बरोबर आहे. मग बोध याच्यात लिहिलेला आहे पहा, खूप छान बोध काय, गुण ओळखणे हा माणसाचा उपजत सद्गुण आहे. गुण ओळखता यायला पाहिजे. सगळ्यांकडे तो असतो का? ठीक आहे, समजून राहिलं?
खरा सोनारच सोन्याची पारख करू शकतो. लोहाराकडे सोनं घेऊन गेलं तर जमेल का? समज. आणि हो, एक मिनिट. आता या याच्यामध्ये एक शब्द आलेला आहे, कोणता बरोबर आहे ते तुम्ही शोधून दाखवा. एक आहे.
मी आज संत गाडगेबाबा या पुस्तकाविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. या पुस्तकात गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला हे संत गाडगेबाबांचे प्रसिद्ध भजन होते. एकदा असेच एका गावात ते भजन करत होते. मध्येच त्यांनी एक प्रश्न विचारला, देव किती आहे? तेव्हा सर्वजण म्हणाले, देव एकच आहे. त्यावर गाडगेबाबा म्हणाले की मग वेगवेगळ्या गावात सटवाई, खंडोबा, मारुती असे वेगवेगळे देव कसे का असतात? यावर सर्व लोकांची मान खाली झुकली. गाडगेबाबा पुन्हा भजन म्हणू लागले. पुन्हा अजून त्यांनी एक प्रश्न विचारला की आजार कशामुळे होतो? तेव्हा सर्वजण म्हणाले, आजूबाजूच्या परिसरातील जीव जीवाणू यांच्यामुळे आपल्याला वेगवेगळे आजार होतात. पण पुन्हा गाडगेबाबा म्हणाले की मग तुम्ही डॉक्टरांपाशी जाण्यापेक्षा म्हणजे त्यांच्यावरून काही उतरून काढता किंवा नवस करता, अंगारे वगैरे लावता, ते तसे का करता? तुम्ही त्या डॉक्टरांपाशी जायला पाहिजे ना. त्यावरही लोकांची मान खाली झुकली. या पुस्तकात आपल्याला असे सांगितलेले आहे की आपण अंधश्रद्धा बाळगली नाही पाहिजे आणि डॉक्टरांपाशी गेले पाहिजे. अंधश्रद्धा बाळगणे हा आपल्या जीवाला धोकाही होऊ शकतो.
टाळ्या वाजवा.
स्वप्न पूर्ण झाले.
या लाटांना पाहूनच त्यांनी
नियमानुसार समुद्री क्षेत्रात निर्धारित वेळेत काम केल्यानंतर
केलं.
2010 साली त्यांनी मास्टर.
Rack and pinion ब्लिक्स. ठीक आहे, करा. सगळं व्यवस्थित साहित्य ठेवायचं आणि तुझ्याकडे जबाबदारी यायची. तुझं नाव सांग पार केंद्रे.
My name is Parth.
नाही नाही, नाव नाही रे, तुझ्या प्रोजेक्टचं नाव.
Discovering motion.
Discovering motion. Yes, team घ्या. तुझ्या याचं नाव Parth?
Cliff Bhushan.
Cliff
Bhushan.
Logic blocks. ठीक आहे. गिअर बॉक्स स्टेप विठ्ठलनाथनं तयार केली आहे. काय नाव आहे तुझ्या याचं? अरे, या बॉक्सचं नाव काय? लिक काहीतरी नाव असेल ना? हां, पॉवर स्कूप ब्ल्यू. हां, ठीक आहे, व्हेरी गुड. कोणती स्टेप आहे? फोर्थ का? कोणती स्टेप आहे? आणि कॉन्फिडंट राहा. कोणती स्टेप आहे? सेकंड. कोणती स्टेप आहे? बसून करायचं आरामशीर. सेकंड लास्ट का? Very good. पहा, दादाची लास्ट स्टेप चालू आहे. व्हेरी गुड, क्लॅप करा दादासाठी. चल, थर्ड स्टेप झाली. Very good.